दवाखान्यात आलोय भावा बहिणींनो. बसले ते काय झालं, हाताला इन्फेक्शनच लय झालंय ना माझ्या, नुसतं खरा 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 हात खाजावतोय, रोग उठल्यावाने काहीतरी. तिला काय झालं?
त्याला काय होतंय
नानाला कसा सकाळी हाणलाय तसा हाणीन मग चांगलं धरून. ते पण येत नव्हतं. हे कोणी
आमच्या मागं असं त्या कामा भावा बहिणी काम सोडून काय मागं पळावा कोणाच्या बी.
लय कामाचा आहे,
हा
लय कामाचा गडी आहे ह्यो. येत नव्हता दवाखान्यात, हाणून आणलाय मॅबिल. निबार कुठला आहे त्याला सकाळी
मग काय असं करायचं, हाणायचं मारायचं आणि कुठं बी कुठं बी आणायचं.
कुठला का नाही मग गपचिप तुम्हाला सांगते. कुठं बी आहे ही होय र माकडा, कुठं बी आहे काय?
आमचं मग काम असतं ते काम सोडून त्यांच्या मागं पळायचं की गाडी चल की गाडी चल.
किती कामाचा गडी आहे ते. झाला का हप्ता तयार झाला गाडीचा?
झाला
हा हप्ता तयार केलाय त्यानं. त्याला वॉर्निंग दिली तिला गेल्या दोन महिन्यापूर्वी. हप्ता जर नाही ना म्हणलं फेडलं मग म्हणलं त्या गाडीवर दगडच म्हणलं. गाडीचा मालक ते ठेवीन कुलपात लावून गाडी लय नको चुरू चुरू बोलूच.
लाव की मग
हा लाव की मग
लावायचे मग.
आणि घे की मग. नाही हो गं मायरे, मायरे काय रडते तू? मायरे मायरे मायरेला पण इंजेक्शन द्यायचं आता एक.
हा तसलं मोठे
मायरेला इंजेक्शन द्यायचं म्हणून मायरे रडते. होय मायरे द्यायचं ना? कुठं द्यायचं? कुठं द्यायचं? कमरात द्यायचं का मांडीत द्यायचं का हातावर द्यायचं? होय मायरे, मायरेला घरी घालवायची आता, रडायला लागली मायरे. काय अजून काय डॉक्टर नाहीत आलं भावा बहिणीनं बसलो वाट बघा डॉक्टरची. चार वाजता डॉक्टर यायचे ते. मायरेचं पण अंग जरा मला गरम लागल्यावानीच लागतं यार. हां द्यावं काही इंजेक्शन द्यायचं का इंजेक्शन तुला बाबा? बाबी ए बाबी बाबी बाब्या लागला रडायला. काय वैताग आलाय दवाखान्यात बसून बसून. काय झालं आम्हाला घरनं जरा फसगलती झाली कोणी आव्यामुळे उशीर झालाय मला आव्यामुळे.
या माझ्यामुळे झाला.
मग काय गेल्याला हिंडायला तू मित्रांबर कुठे गेलता मग सकाळी तू?
हा गेला गेलेला हो गेला गेल तू ग.
आणि मग हिंडायलाच गेलता नाही तर हिंडायला गेला म्हणलं हिंडायच म्हणणार, पण तुझ्यामुळे उशीर झाला ना माकडा. हा चार वाजेपर्यंत इथं थांबावं लागलं. इन्फेक्शन झालं म्हणजे झाले सगळ्या हातात नुसतं खरा खरा काय झालंय काय नाही ते बी काय कळा नाही. तर बऱ्याच भावा बहिणीच्या मला लय हे आहेत बरं का, माझ्याविषयी भरपूर अशा कंप्लेंट आहेत त्यांच्या. इच्छा नाही ग इच्छा म्हण, इच्छा नाही ग इच्छा म्हण, म्हणजे असं शिकवतात मला, चांगलं शिकवतात त्याबद्दल बरं का धन्यवाद बरं का. काय आता माझी भाषाच आहे म्हणल्या तशीच येणार भावा बहिणीनं भाषा माझी, तरी पण त्यातली त्यात बदलायचा नक्कीच प्रयत्न करते मी. आता काय आपल्या गावाकडली भाषा, अडाणी भाषा आपली, जसं बोलता येईल तसं बोलायचं. कधी सुशिक्षित बोलायला तर सुशिक्षित बोलायचं.
पण जे तोंडात येईल ना तसं बोलायचं. काय माहिती मायलं ग माझं मायलं ग, मी असल्या तर सोडत नाही मला. आज सुट्टी होती ना शाळेला ह्याच्या. काय माहिती काय माहिती कोण सरकारी दवाखान्यात आली एकदा दाखवावंच म्हणलं सरकारी दवाखान्यात औषध गोळ्या घ्याव्या त्या. ती पण या पोरामुळे उशीर झाला ना मला. पोरगा गेलं कुठं घेऊन गाडी, बसले होते वाट बघत घरी आताची येईल मगाचे पाचशे पन्नास फोन तर उचलत नाही कधी भाऊ बहिणीने केल्या. त्याचा मोबाईल फुडतीस तो आहे का? त्याचं लक्ष आहे का बाकीकडे आहे का? त्याला बोलायला तर कळतंय का माणूस? हा
लक्ष देऊन काय तेव्हा फायदा भावा बहिणींनो?
बघा लक्ष देऊन काय फायदा आहे म्हणतो आहे का?
हा? आप तेवढ्या कामापुरतं आपलं बोलते, नुसतं बोलायचं कडकड पोपटावानी.
किती शांत मारतोय पोर बघ.
कारण काम झालं का नाही होला चल असं असतं.
शिका हा काय असं असतंय. त्याला किती बोला काहीच फरक पडत नाही. ते म्हणतोय काय म्हणते गाढवाच्या मोहर वाचली का काय ते काय म्हणते तर पुढं
मला काय माहिती.
त्याला काय माहीत नाही. लय हुशार आहे ते.
आता मारे लात नाही की दाखवलं त्याच्या मोठे व्यक्ती द्यायचं
नाही द्यायचं. तुला काय झालं इंजेक्शन द्यायला लगेच? ते मस्करी करतोय कळा ना का तुला?
मला दुखतो कसं कसं काय काय माहिती.
मका तोडून मोडून दुखत असेल. चला भाऊ बहिणी आता डॉक्टर आलं तर तर काय नाही तर आलं बघतो.
मला दुखतंय वाटतं कोराने कोराने कोराने
बरं ना काय केलं खरं?
वाटतं म्हणावं कोरं वाटायचं.
हां.